नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मेजवानी मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची रेसिपी आहे आपली छोले भटुरे. तर त्यासाठी आता आपण इथे छोले घेतलेत. छोले हे भिजवून घेतलेले आहेत. आता हे आपण कुकरला लावून घेणार आहोत. पाणी टाकायचे आणि थोडंसं मीठ टाकायचे. तर गॅस लावून घेतलाय आपण, याला 3 सिट्ट्या करून घेणार आहोत. आता हे सगळं मिक्सरला आपण बारीक पेस्ट करून घेणार आहोत याची. कढईमध्ये तेल टाकले. आता त्याच्यात आपण टाकणार आहोत खडे मसाले, दालचिनी, तमालपत्र आणि हे छान असं परतून घेणार आहोत. तर त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण तयार केलेलं वाटण. हे कच्चंच वाटण होतं, म्हणजे आपण याला काही भाजलं वगैरे नाहीये. तर याला छान असं परतून घ्यायचंय तेलावरती, कारण याच्यातला पूर्ण असा कच्चापणा निघला पाहिजे. 2 मिनिट आता आपण याला झाकण परतून घेणार आहोत. आता बघू शकतोय आपण, मसाला आपला छान असा परतला गेलाय. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, मी इथे 2 टोमॅटो घेतले होते, त्याची प्युरी करून घेतली आहे, ती आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि ही पण छान अशी परतून घ्यायची याच्यामध्ये तेलावरती. तर याला पण थोडंसं झाकून ठेवणार आहोत. बघूयात आता आपण झाकण काढूयात. तर छान असं हे आपलं वाटण परतलं गेलंय. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मसाले. याच्यामध्ये टाकत आहे लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला आणि हा छोले मसाला. तर आपलं हे वाटण छान असं परतलं गेलंय. छान मस्तपैकी याला तेल पण सुटलं आहे. आता आपण याच्यामध्ये छोले टाकून घेणार आहोत. छोले देखील आपले छान प्रकारे शिजले आहेत, बघू शकताय. आता हे छोले आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. थोडंसं मीठ टाकणार आहे आणि याला छान असं हलवून घ्यायचंय. थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय याच्यामध्ये. परत एकदा हलवून घ्यायचंय. आणि आता वरतून आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहोत बारीक केलेली.
5 मिनिटांसाठी आपण याला छान असं शिजवून घेणार आहोत. भटुऱ्यांसाठी इथे मी असं घट्टसर असं पीठ मळून घेतलंय. आता आपण भटुरे करून घेणार आहोत. याचं पीठ आपण घट्टसर मळल्यामुळे याला काही पिठाची गरज नाही, पीठ लावायची काही गरज नाहीये. पाहिजे तर आपण याला गोल म्हणजे एखाद्या भांड्याने देखील करू शकतो, पण मी असेच लाटणार आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. प्लेटमध्ये काढून घेऊयात आपण. अशा पद्धतीने भटुरे आपण सगळे लाटून घेणार आहोत.